नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपला दिवस 29वा आहे. आज आपण घरच्या अभ्यासामध्ये क्ष, ज्ञ, अ, ॲ, ऑ, अम, आहा यांचा अभ्यास करणार आहोत. काल आपण हेच मुळाक्षर घेतले होते, आपण हे स्वर लिहिले होते आणि ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञी, ज्ञची बाराखडी घेतली होती. आज आपण क्षची बाराखडी घेणार आहोत. तर चला मग सर्वप्रथम मोबाईल लांब ठेवायचा, पॅड घ्यायचा, पॅडवर 4 लाईनची छोटी वही, पेन्सिल, शार्पनर, इरेजर घेऊन बसायचं आहे. तर आज आपले हे सर्व चॅप्टर पूर्ण होतात. पहिली सिलेबसमधले हे चॅप्टर आहेत, हे वर्षभर शिकायचे आहेत आपल्याला. पण आपल्याला हे मुळाक्षरं जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने मी सर्वप्रथम जाणार आहोत आपण मुळाक्षरांच्या वर्गामध्ये. आज आपल्याकडे 5 नवीन सर आलेले आहेत, अ, ॲ, ऑ, अम, आहा. जेव्हा हे अ सर येतात तेव्हा मुळाक्षरांच्या उच्चारामध्ये काहीच बदल होत नाही, आपण काल शिकलो होतो. तर आज आपण ॲ सरांना वर्गावर पाठवणार आहोत. ॲ सरांकडे अशी छडी असते बघा, हे ॲ सर आणि ऑ सर खास इंग्रजी शब्द मराठी भाषेमध्ये आलेले आहेत, त्यांच्यासाठी हे दोन सर आलेले आहेत. तर ॲ सर वर्गावर गेले की द म्हणतो द्या, क्या, म्या, ल्या, घ्या, न्या, ट्या, ड्या, रॅ, बॅ, न्या, सॅ, ख्या, ध्या, ग्या, त्या, प्या, झ्या, ह्या, थ्या, ट्या, व्या, ळ्या, च्या, झ्या, ध्या, भ्या, छ्या, या, फ्या, श्या, शॅ, क्ष्या, ज्ञ. आणि जेव्हा अ सर वर्गात जातात, अ सर वर्गात जातात तेव्हा अ सरांकडे अशी छडी असते, एक काना आणि एक चंद्र. अ सर वर्गात गेले की द म्हणतो द, क, म, ल, घ, न, ट, ड, र, ब, न, स, ख, ढ, ग, त, प, झ, ह, थ, ट, व, ळ, च, ज, ध, भ, छ, य, फ, श, श, क्ष आणि ज्ञ. जेव्हा अम सर वर्गावर जातात, अम सर खूप भारी आहेत, सगळ्या सरांसोबत असतात माहिती का तुम्हाला. काना, मात्रा, वेलांटी, उकार कोणते जरी सर असले वर्गावर ते त्यांच्यासोबत येतात. कारण की बरेच उच्चार स्वरा जरी असले तरी त्यांचा उच्चार हा नाकातून होतो. जेव्हा नाकातून होतो एखाद्या स्वराचा उच्चार किंवा स्वर व्यंजनाचा उच्चार, तेव्हा तिथं अम सर येतात. आपल्या या अम सरांचं सगळ्या स्वरांसोबत जमतं, म्हणून काना जरी असला तरी आंबा, आमध्ये काना पण आहे आणि अनुस्वार पण आहे. दम, कम, मम, लम, घम, नम, टम, डम, रम, बम, नम, सम, खम, टम, गम, तम, पम, झम, हम, थम, टम, वम, ळम, चम, जम, धम, भम, छम, यम, फम, शम, शम, क्षम आणि ज्ञम. ठीक आहे. अम सर वर्गावर येऊन गेले. आहा सरांचे शब्द खूप कमी असतात. दहा, कहा, मा, लहा, घा, ना, टहा, डहा, रहा, बहा, नहा, सहा, खहा, ढहा, गहा, तहा, पहा, झहा, हहा, थहा, टहा, वहा, ळहा, चहा, जहा, दहा, बहा, छहा, यहा, फहा, शहा, शहा, क्षहा आणि ज्ञहा. ठीक आहे. असे हे सगळे आपले स्वर झालेले आहेत. तरी ऋ स्वर राहिलेला आहे आपला. ऋ स्वरांना आपण नंतर जोडाक्षर शिकत असताना ऋ स्वरांचा उच्चारसुद्धा आपण शिकणार आहोत. सगळं शिकवणार आहे मी तुम्हाला. ठीक आहे. आता आपण काय करू, थोडंसं ज्ञानेश्वराच्या अक्षरांचं लेखन करणार आहेत. चला लिहूयात. वही पेन घेतली का तुम्ही? तुम्ही पेन्सिलनं लिहायचं आहे, मी पेनानं लिहित असले तरी. चला मी लिहिते हां, माझ्यासोबत लिहा, मी जे लिहिले तेच लिहा. अ, ॲ, ऑ, अम, आहा आणि रू एक लिहूयात आपण. रू, अ, ॲ, ऑ, अम, आहा, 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 अ, ॲ, ऑ, अम, आहा. चला तर ज्ञ ज्ञानेश्वराचं काढायचं आपल्याला. हे बघा, एक उभी रेष घे, एक आडवी रेष. ज काढतो की नाही आपण, ज काढायचं आणि त्या जला अशी गाठ मारायची. ज्ञ. हे बघा, अशी उभी रेष घेतली, असं आपण ज काढलं आणि ज काढून असं ज्ञ ज्ञ काढायचं. ज्ञा, ज्ञी, ज्ञी, ज्ञू, ज्ञू, ज्ञे, ज्ञै, ज्ञो, ज्ञौ, ज्ञम, ज्ञा. अरे ॲ ऑ राहिलं ना याच्यामध्ये, पुन्हा एकदा लिहिते. ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञी, ज्ञू, ज्ञू, ज्ञे, ज्ञा, ज्ञे, ज्ञो, ज्ञो, ज्ञौ, ज्ञम, ज्ञा, ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञे, ज्ञो, ज्ञो, ज्ञे, अरे हां, ज्ञा, चुकलंय आपलं, डबल लिहिते मी. ज्ञा, ज्ञै, ज्ञो, क्षच येईल माझ्याकडून सारखं, ज्ञ, ज्ञौ, ज्ञम, ज्ञा, ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञे, ज्ञू, ज्ञू, ज्ञे, ज्ञा, ज्ञै, ज्ञो, ज्ञ, ज्ञौ, ज्ञम, ज्ञा. आता फक्त ज्ञ काढते मी. ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञी, ज्ञू, ज्ञू, ज्ञे. ठीक आहे. आता याच्यातलं बरंच तुमचं राहिलं असेल, हे थोडंसं अवघड आहे, त्याच्यामुळे काढायला वेळ लागतो. वेळ लागला तर लागू द्या, पण सुंदर अक्षर काढण्याचा प्रयत्न करा. आज लगेच येणार नाही, पण थोडासा प्रयत्न करायचा. सर कधीही बघा चुकलं तर कधीच मारत नाहीत सर. मारतात कधी तुम्ही जर काहीच नाही केला अभ्यास तर सर मारतात किंवा रागवत असतात. म्हणून चुकू द्या, पण काढण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला हे काढता आलं ज्ञ ज्ञा ज्ञी ज्ञी, तर मम्मीकडून अजून एक कॅडबरी घ्यायची. रुंगे मॅडमनी कॅडबरी द्यायला सांगितले म्हणायचं मॅडम मम्मीला. ठीक आहे, चला आता आपण काय करते, तुम्ही हे लिहा, मी वाचन करते.
मी या शब्दांचं वाचन करेपर्यंत तुम्ही हे तुमचं घरचा अभ्यास पूर्ण करायचा आहे. हळूहळू करा, काही घाई करू नका. व्हिडिओ संपला तरी लिहा, पण सुंदर अक्षरामध्ये हे लिहा. मी काय करते, याचं वाचन करते. आता हे काय आहे? कॉ. कॉची खूण कशी आहे हे बघा. हे चंद्र आणि हा काना. क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ आणि हे श्र. हा घरचा अभ्यास लिहित लिहित तुम्हाला थोडंसं इकडं पण लक्ष द्यायचे आहे. आता हे शब्द नीट तुम्ही पाहिला तर सगळे इंग्रजी शब्द आहेत बघा. हे इंग्रजी शब्द मराठी भाषेत आल्यामुळं हा आ सर मराठी भाषेमध्ये आलेला आहे. तर आता हे कॉलची खूण कशी आहे रे? अशी क ल क ट क ल र ग ट ट प ज ब ज ब च प ज न ह ट ब ल ब स ट य च प क ल क ट क ल र ग ट ट प ट मी ट प श ल च क क क व च ल स प इन ट ब इ ज क इ ल ग सी प ऑ फ र ह टे ल रॉ ग रॉ क ब य ड ग क ले ज ऑ इ ल ब ट ल ट इ स ल ट री ज इ न व ट र ग ग ल म डे ल थ म स ब ट म लॉ कर, सॉ री, सी रॉ क, टॉ व र, ऑ रेंज, गॉ सी प, टॉ वे ल, प के ट, प ट र, रॉ ब री, डॉ ल र, प लि श, लॉ जी क, व क र, नॉ ले ज, च इ स, रॉ बी न, बॉ ल र, ऑ स म, लॉ य न, सॉ इ ल. झालं का सगळ्यांचं? आता अम स्वराचे शब्द पाहूयात आपण. अम स्वराला मी अशी मूठ करत असते. हे बघा, अशी मूठ. अम, कम, खम, गम, घम, चम, छम, जम, झम, त्रम, टम, ठम, डम, ढम, नम, तम, थम, दम, धम, नम, पम, फम, बम, भम, मम, यम, रम, लम, वम, शम, शम, सम, हम, ळम, क्षम, ज्ञम, श्रम. आता हे मी तुम्हाला म्हणले होते ना, अनुस्वार सर आहेत की नाही, सगळ्यांसोबत जमतं. आता इथं कान आहे तरी अनुस्वार सर आहे, तिथं उकार आहे तरी अनुस्वार सर आहेत. म्हणजे एका स्वरासोबत सुद्धा हे अनुस्वार सर येतात. म्हणून अम, बो, ळी, सुंदर, अंग, न, तू, रुंग, पो, रा, ना, बा, बान, नो, दो, घान, ना, इन, दी, रा, अ, भंग, कोळंबी, घ, मेंढी, चंचल, दोघांना, चांदणी, कुंडली, मांडणे, जांभई, हिंसक, सिंचन, सांभाळ, सामंत, संक्षेप, विनंती, रिंगण, भगत सिंग, संरचना, मंथरा, अभिनंदन, संरचना, सरपंच, चंचुला, गांधीजी, आज्ञाभंग, भंग, कोथिंबीर, भगत सिंग, चेंदा मेंदा, नंदन मंदा, जांभूळ, टेंगुळ, धिंगाणा, पिंपळ, रंगीत, दंडुका, पांगळा, आनंद, तुडुंब, संबंधी, सांगावे, परंतु, 100, विश्रांती, पंखांनी फुंकले, अंधारी, अंतर, कोंडणे, डांबणे.